सांगली जिल्हा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. इथून काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते निवांत निवडून येतात असं चित्र. पण मागच्या 10 वर्षात भाजपनं काँग्रेस राष्ट्रवादीचेच नेते फोडून नेत्यांची एक समांतर फळी सांगलीत तयार केली, त्यांना ताकद दिली. त्यामुळे सांगलीत भाजपचा जोर वाढला. यंदाच्या विधानसभेला सुद्धा अनेक जागा एकतर्फी वाटत होत्या, तिथं भाजपनं शेवटच्या क्षणी डाव खेळून जागा रेसमध्ये आणल्या. अजितदादांना हाताशी धरून डाव रंगवण्याचा प्रयत्न केला, पण मतदानाचा वाढलेला टक्का कोणाला धक्का देणार यावरून सांगलीत पैजा लागल्यात. लोकसभेला दिसलेला सांगली पॅटर्न विधानसभेला गंडवतो का अशाही चर्चा आहेत. सांगलीत नक्की कोण येतंय ते पाहूयात. अर्थात हे काही निकाल नाहीत, हे फक्त अंदाज आहेत, स्थानिक पत्रकार, राजकीय विश्लेषक आणि स्थानिक लोकांनी वर्तवलेले. त्यामुळे बघूयात सांगली कोणाकडे जातीये. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात मिरजेपासून. मिरजेत भाजपनं पुन्हा Suresh Khade यांना संधी दिली, पण त्यांच्या विरोधात नेमकं कोण याचं कोडं काही महाविकास आघाडीला लवकर सोडवता आलं नाही. काँग्रेसनं इथं वनखंडे यांना हेरलं, पण त्याआधीच ठाकरे गटानं सातपुतेंची उमेदवारी जाहीर केली. इथं ठाकरे गटानं जोर लावला असला तरी खाडे यांचा होल्ड मोडणं सोपं गेलं नसल्याची चर्चा आहे. इथला निकाल पुन्हा खाडेंच्या बाजूनं झुकेल असं बोललं जातंय, पण यंदा खाडेंचं लीड कमी होईल अशी ही चर्चा आहे. दुसरी जागा सांगली विधानसभेची. लोकसभेला राज्यभरात हिट झालेला सांगली पॅटर्न यंदा सांगलीत काय करणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. काँग्रेसमधून बंडखोरी केलेल्या जयश्री पाटील कोणाची मतं खेचणार यावर सांगलीचा सगळा निकाल अवलंबून असेल. सुरुवातीला त्या काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटलांचीच मतं घेतील असा अंदाज होता, पण मतदानाच्या दिवशी गाडगिळांना अंतर्गत विरोध करणाऱ्या भाजपच्या गटानं हा पण नको आणि तो पण नको असं म्हणत जयश्री पाटलांना सपोर्ट केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळे 90,000 मतं जो घेईल तो सांगलीचा पुढचा आमदार, पण नेमका एज कुणाला मिळणार हे पाहणं इथं महत्त्वाचं आहे. आता बोलूया जतबद्दल. जतमध्ये भाजपनं पडळकरांना उभं केलं. एकमेव मतदारसंघ जिथे लोकसभेचा कौल संजय काका पाटलांच्या बाजूने राहिलेला. पडळकर हे धनगर समाजाचे नेते, पर्यायानं धनगर मतांचं ध्रुवीकरण इथं पडळकरांच्या बाजूनं राहिलं. पण लिंगायत मतांसाठी काँग्रेसनं कर्नाटकमधल्या 15 ते 20 आमदारांची फौज इथं उतरवली. शेवटच्या टप्प्यात जोर लावला. इथं विक्रम सावंतांना पडळकरांनी वातावरण टाईट करून ठेवलं, पण बाहेरचा येऊन ताप देईल त्यापेक्षा आपल्या आपल्यात वाटून घेऊ या तत्वावर विक्रम सावंत जतमध्ये कट टू कट येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. खानापूर आटपाडीतून तिसरा उमेदवार म्हणून राजेंद्र अण्णांच्या एंट्रीमुळे आणि पाण्यामुळे सुहास बाबरांची फिल्डिंग बसली आहे अशी चर्चा आहे. वैभव पाटलांसाठी तुतारीकडून जोर लावला गेला, पण राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांची म्हणावी अशी साथ त्यांना मिळाली नाही. त्यात पक्ष सोडून आबा गट देखील बाबरांच्या मागे उभा राहिला अशी चर्चा आहे. या सगळ्याला अनिल बाबर यांच्याबद्दलच्या सहानुभूतीची जोड असल्यानं इथं धनुष्यबाण जोरात चालल्याचे अंदाज आहेत. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाबाबत बोलायचं तर रोहित पाटलांना आपली लढाई अगदी सहज होईल असं सुरुवातीला वाटत होतं. संजय काकांचे पुत्र मैदानात असते अथवा घोरपडे असते तर ही लढाई सहज झाली असती, पण स्वतः संजय काका घड्याळ घेऊन आले आणि वातावरण टाईट झालं. एक मत दोन आमदार असं म्हणून घोरपडेंनी देखील संजय काकांचा प्रचार केला. पण 4च महिन्यांपूर्वी संजय काकांना खासदारकीला मत देऊ नका असं घोरपडे म्हणत होते. त्यामुळं घोरपडे गटाचा जोर मतदानात किती शिफ्ट होणार हे पाहणं महत्वाचं आहे. त्यात आबांची पुण्याई रोहित पाटलांच्या पथ्यावर पडेल. कवठे महांकाळचं लीड रोहित पाटलांना पहिली आमदारकी मिळवून देऊ शकतं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पलूस कडेगावमधून Vishwajeet Kadam वन साइड चाललेत. संग्राम देशमुख हे खमका पर्याय म्हणून कदमांच्या समोर येत होते, पण मागच्या वेळी अचानक घेतलेली माघार, पदवीधरमध्ये आलेलं अपयश देशमुखांचा जोर कमी करणारं ठरलं. देशमुखांचा जुना गट पहिल्यासारखा राहिला नाही आणि इथं कदम गट स्ट्रॉंग ठरत गेला. त्यात भविष्यातलं वातावरण, Vishwajeet Kadam यांना मिळू शकणारी संधी, यामुळं इथं Vishwajeet Kadam यांच्या लीडची जोरदार चर्चा आहे. इस्लामपूरचं गणितही तेच. आमचे साहेब यंदा मुख्यमंत्री होणार ही चर्चा इस्लामपूरच्या चौका चौकात झाली. पण अजित पवारांनी जयंत पाटलांच्या विरोधात निशिकांत पाटलांना उतरवून फिल्डिंग लावली. इस्लामपुरात यंदा महायुतीच्या एकत्रित फिल्डिंगमुळे जयंत पाटलांचं लीड वाढणार की कमी होणार हाच इथला चर्चेचा विषय. बाकी सगळं निवांत. त्यामुळे इस्लामपूरचा सामना Jayant Patil वनवे मारतात की घासून येतात हीच चर्चा आणि हाच इथला अंदाज. राहतो तो शिराळा. भाजपकडून सत्यजित देशमुख मैदानात आलेत तर तुतारीकडून मानसिंगराव नाईक आहेत. देशमुख घराणं, शिवाजीराव देशमुखांची जुनी फळी ही देशमुखांची बेरीज. मानसिंगराव नाईक तसे अगळपगळ आणि निवांत. जेपी म्हणतील ती भूमिका हे सूत्र ठरलेलं. पण जेपींची अर्थात जयंत पाटलांची गावं मानसिंगराव नाईकांच्या मागे खमकी राहिली. सामना काहीसा घासून झालाय, पण शेवटच्या टप्प्यात मानसिंगराव नाईकांना एज राहिल्याचा अंदाज इथं वर्तवण्यात येतोय. थोडक्यात सांगलीचं गणित अजून पण तळ्यात मळ्यात आहे. शिराळ्यात टफ फाईट असली तरी मानसिंगराव नाईक जयंत पाटलांच्या जोरावर जागा काढू शकतात. पण miraj, khanapur atpadi, palus kadegaon, islampur, tasgaon, jat यांची पैज लावता येते. तुम्हाला काय वाटतं, सांगलीत नेमका स्कोर काय होणार? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.